नेटभेटतर्फे आयोजित आजच्या ग्रेट भेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत.
जी.
सर, हा एक मोठा प्रवास तुम्ही जो केला तो भाषा विषयाचा तर होताच, तितकाच आधुनिक तंत्रज्ञानाचा पण होता. नव्या माध्यमांचा पण हा प्रवास समकालीन होता. एकाच वेळेला हे सगळं तुमच्या आयुष्यात घडत होतं. तर मला तुम्हाला विचारायला आवडेल की पूर्वी मराठी भाषा इतकी संगणकावरती प्रचलित नव्हती, किंबहुना समाज माध्यमांवर मराठी भाषेत साधं एखादं वाक्य जरी कोणी लिहिलं तरी त्याच्याकडे तेवढं असं मानाने पाहिलं जायचं नाही. असं वाटायचं की मराठीत काय लिहायचं नाही का, असं कोणीतरी सूर लावत असे. पण आता तसं राहिलेलं नाहीये. आता मराठी भाषेत अनेक जण Facebookवर लिहितात, मराठी ब्लॉग्स इतके वाचले जातात, इतके लिहिले जातात. तर ही नव्या माध्यमांमधली मराठी भाषा याबद्दल मला आता तुमच्याशी बोलायला आवडेल की ही मराठी भाषा अनेकदा आपण वाचतो की ब्लॉगवरती जे कंटेंट, जे साहित्य समोर आलंय त्यात शुद्ध लेखनाचा तेवढा विचार नसतो किंवा अनेकदा व्याकरणाकडे तेवढं लक्ष नसतं, पण व्यक्त झालेले असतात लोकं. तर तुम्हाला काय वाटतं, अशा पद्धतीने मराठी भाषा वापरणं योग्य आहे की अयोग्य आहे, की हे सकारात्मक पाऊल म्हणायचं तंत्रज्ञानाच्या दृष्टीने? तुम्हाला काय वाटतं?
खूप छान. खरं तर तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे. भाषा हे व्यक्त होण्याचं माध्यम आहे. स्थल काल परत्वे म्हणजे काळानुरूप स्वतःमध्ये बदल करून घेणं आणि करू देणं हे खरं अस्तित्वाचं द्योतक आहे. आणि आपली मराठी भाषा याबद्दल जर बोलायचं झालं आणि तंत्रज्ञान याविषयी जर बोलायचं झालं, तर माझा स्वतःचा व्यक्तिगत अनुभव असा आहे, जसं लोखंड वितळवून मुशीत ओतावं आणि त्याने त्या लोखंडाने त्या मुशीचा आकार घ्यावा, तशी आपली भाषा, मराठी भाषा इतकी सहिष्णू आहे, की सहिष्णुता हा गुण भाषेने आपल्याला प्रदान केलेला आहे. आज तागायत तुम्ही जर बघाल, मराठी भाषेचं विशेष असं आहे, की अनेक संस्कृती, अनेक भाषांना, अनेक शब्दांना मराठीने आश्रय दिला, तिचं स्वागत केलं, स्वतःमध्ये सामावू दिलं आणि इतकंच नाही तर इतरांमध्ये देखील आपल्या मराठी भाषेने स्वतःला सामावू दिलं.
तर हा जो काही गुण आहे, हा आपल्या मराठी माणसात जर आला, तर उभयता जय जयकार निश्चित आहे. राहिला प्रश्न आपल्या आग्रहाचा, नक्की शुद्धता असावी आणि सजगता असावी. व्यक्त होणं हे आपलं पहिला उद्देश आहे. त्यानंतर त्या व्यक्तीने किंवा समोरच्या व्यक्तीने अतिशय सजगतेने त्याच्याकडे बघायला पाहिजे, की यात माझं काही यात आणखीन सुधार करू शकतो का मी? अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो का? कोणी मला सुचवेल तर त्याचं मी स्वागत करू शकतो का? किंवा मी कोणाला विचारू शकेल का? आणि यात मला शुद्ध लेखनाचं किंवा इतर भाषेच्या व्याकरणाच्या दृष्टीने काही मदत करतो. विद्यार्थी दशेत जाऊन आपण जर ह्या भाषेकडे बघितलं, तर आपल्याला प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शिकायला मिळतं. दुसरं असं आहे, की आपण अट्टहास धरू नये. मला वाटतं आता इथे आपण जसं म्हटलं, की आपण मराठी भाषेत बोलूयात. परंतु एखाद्या शब्दाला जर नसेलच आठवत आपल्याला, तर त्या वाचून वाईट वाटण्याचं काही कारण नाही. ठीक आहे ना, ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण जसं समाजात वागतो, जगतो त्या पद्धतीने आपली भाषा सुद्धा बदलते, आपलं वागणं सुद्धा बदलतं. त्यामुळे ही काही फार मोठी गोष्ट नाहीये. त्याचा अट्टहास धरू नये. विशेषतः बऱ्याचदा आंतरजालावर बोलताना किंवा संवाद करताना, लिहिताना, वाचताना, ऐकताना, बोलताना लोकं ती एक गोष्टीचा आग्रह धरतात, की तुम्ही प्रमाण भाषा वापरा, मराठीची प्रमाण भाषा वापरा. तर हे थोडंसं मला वाटतं, की हा अट्टहास याला आपण थोडंसं त्याच्यावर पुनर्विचार करणं गरजेचं आहे. कारण बोली भाषा टिकल्या पाहिजे. आता जसं तुम्ही म्हणालात, की आजही बोली भाषेमध्ये काव्य असेल, काही गीतं असतील, तर त्याचं स्वागत होतं. ते आता एक गाणं होतं मध्ये, आई मला शाळेला जायचंय, जाऊ दे नवं. ते ऐकायला छान वाटत होतं.
हो.
किंवा आणखी आपण थोडं जर इकडे कोल्हापूरमध्ये कसं आहे, "अरे व्हय की मर्दा, ये की बिगी बिगी" असं बोलतात. पण म्हणजे आता याची अनेक उदाहरणं देता येतील. तर याच्यामध्ये काय आहे, की तो एक संस्कृती आहे. भाषा ही व्यक्त होण्याचं साधन तर आहेच, परंतु त्याच्या पलीकडे त्याला संस्कृती चिकटलेली आहे. ती संस्कृती त्यातनं अभिव्यक्त होत असते. उलट बोली भाषांना जास्त त्याचा प्रचार-प्रसार करणं त्याच्यावरती आणि लोकांना आवडतंय ना. तुम्ही बघा, की गीतं किंवा काही कथा कादंबऱ्या कोणत्या जास्त वाचल्या जातात? गीतं जी ओठावर रुळतात ती कोणती आहेत? त्यामुळे आपण याचा पुनर्विचार करणं गरजेचं आहे, की आपण या बाबतीमध्ये थोडी लवचिकता आणून प्रत्येकाला अभिव्यक्त होऊ द्यावं. इथे मला एक माझ्या शिक्षकांची आठवण होती. हां, 9वीला असताना आमच्याकडे माझ्या एक वाडेकर मॅडम होत्या. तर त्या वाडेकर बाईंनी मला एक सांगितलं, मुलांना दोन गोष्टीला कधीच लाजायचं नाही जीवनामध्ये. एक म्हणजे तुमच्या भाषेला कधी लाजायचं नाही. तुमची जी भाषा आहे गावाकडची ना, ही अशीच असू द्या. तुम्हाला जिथे जसं बोलायचं तसं बोला, परंतु गावाच्या भाषेला किंवा बोली भाषेला तुम्ही विसरू नका. दुसरं सांगितलं त्यांनी खाण्याची पद्धत. तर तुमची जी खाण्याची पद्धत आहे ना, आता हे काय आहे, त्याला इंग्रजीमध्ये एटिकेट्स म्हणतात.
किंवा त्याला मराठीमध्ये शिष्टाचार म्हणतो. या शिष्टाचाराच्या नावाखाली ते चमच्याने, काट्याने खाता-खाता जे काही हाल होतात ते आपण लोकांचे बघतोच. खाण्याची <chuckles> तो पदार्थ त्या पद्धतीने खाला तरच तो चविष्ट लागतो किंवा त्याचा पंचज्ञानेंद्रियाला त्याचा बोध होतो. म्हणून मला असं वाटतं निसर्गदत्त ज्या गोष्टी आहेत ना आणि त्याचा पुरस्कार केला पाहिजे. त्याला वेगळं न पाडता आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. तुम्ही सामावून घेणं आणि सामावून देणं हेच तर खरं यशाचं गमक आहे किंवा सुखी जीवनाचं गमक आहे, असं मला वाटतं. त्यात फार काही मोठं रॉकेट सायन्स ज्याला म्हणू आपण, तसं काही नाहीये.
हे खूप छान आहे सर आणि इतकं छान तुम्ही बोलता आहात, व्यक्त होत आहात. मला आणि प्रेक्षकांनाही ऐकताना अतिशय मोलाचं मार्गदर्शन तर मिळतं आहेच, पण ह्या एक प्रकारच्या म्हणजे एका वेगळ्या विषयाला आपण आज पोहोचलो आहोत. कारण की नव्या माध्यमांवरची भाषा आणि त्याबद्दलचं जे आता चिंतन किंवा विचारमंथन सगळीकडे होत आहे. मतमतांतर येत आहेत, की अशा पद्धतीने आपली भाषा आपण दुसऱ्यांना घरबसल्या शिकवतो आहोत ग्लोबली किंवा जागतिक व्यासपीठावरती. समजा कोणी माझा ब्लॉग मराठीत आहे, तर तो कोणी वाचत असेल परक्या देशातला, परक्या भाषेतला माणूस त्यातून आपली भाषा शिकेल का? आणि ती शिकणं योग्य आहे का? असे अनेक मतमतांतर आहेत. तर मला तुम्हाला पुन्हा इथे विचारावंसं वाटतं, की जसं आता आपण म्हटलात, की भाषेला लवचिकता हवी आहे, जशी इंग्रजी भाषेला लवचिकता आहे असं.
आपल्या मानसिकतेला लवचिकता हवी आहे. भाषेला आहेच.
<laughs> ठीक आहे.
<chuckles> हं.